लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुजरात ते केरळ किनारपट्टीलगत हवेच्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं शनिवारपासून 2 दिवस नाशिकमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा तसेच विदर्भात जोरदार तर मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवलेला आहे. पालघर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तर पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी 116 ते 204 मिलीमीटर पावसाचा अंदाज असून या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नाशिक, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यात शनिवारी आणि उद्या रविवारी 60 ते 65 मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर Mumbai शहर तसेच राज्यात आणि देशाच्या विविध भागात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाल्यानं मध्य रेल्वेचं वेळापत्रक 5 दिवसांमध्ये तिसऱ्यांदा कोलमडलंय. शुक्रवारी प्रमुख 4 गाड्या 4 ते 18 तासांपर्यंत उशिरानं धावत होत्या, त्यामुळे अनेकांनी तर प्रवास रद्द केले. तर रेवा कुर्ला एक्सप्रेस ही तब्बल 4 तास उशिरानं धावली. गोरखपूर कुर्ला ही देखील 4 तास उशिरानं धावली. Mumbai वाराणसी महानगरी ही रेल्वे 8 तास उशिरानं धावली. तर हावडा पुणे सुपरफास्टला तब्बल 18 तास विलंब झाला. Bureau report, Nashik news, Nashik.